महसूल प्रशासनातील काही अधिकारी यांच्या संगनमताने जमीन हडपण्याचे अनेक प्रकार राजरोसपणे आज सुरू आहेत. अध्यक्ष महोदय, अशीच एक घटना दस्त नोंदणीमध्ये झालेली आहे आणि यामध्ये तर अक्षरशः दुय्यम निबंधक दस्त नोंदणी हे जे अधिकारी आहेत यांच्या संगनमत करून बोगस दस्त नोंदवले जात आहेत. यात अनेक सर्वसामान्य सर्वसामान्य नागरिकांची फसवणूक झाली आहे. अध्यक्ष महोदय, ही इतक्या गंभीर प्रकार हा राजरोसपणे काही भू भूमाफिया असतील आणि काही अधिकारी असतील यांच्या संगनमताने बनावट दस्तीचं हे मोठं रॅकेट सुरू आहे. तर हा सर्व गंभीर प्रकारावर शासन लक्ष देणार काय आणि जे काही अधिकारी याच्यात दोषी आहेत, काही शेतकरी असतील किंवा त्यांनी स्वतः पोलीस स्टेशनमध्ये त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यासाठी सबळ पुराव्यासकट प्रयत्न करत आहेत, परंतु पोलीस अधिकारी हा गुन्हा नोंदवून घेत नाही. तर अशा अधिकाऱ्यांवर गुन्हा गुन्हा नोंदवले जाईल का आणि शासन त्याच्यावर गंभीर कारवाई करणार का?
मंत्री महोदय.
अध्यक्ष महोदय, सन्मान्य सदस्य आहिरे मॅडमनी जो उपस्थित मुद्दा उपस्थित केला आहे, याच्यामध्ये काही मी म्हटल्याप्रमाणे अशा अनेक प्रकरणं समोर येत आहेत आणि त्यांच्या मतदारसंघाला तो प्रश्न आहे. त्यांनी जरूर त्या संदर्भात काही लेखी आता जर माझ्याकडे माझ्याकडे कागद दिला अध्यक्ष महोदय, कारवाई करू आपण. याच्यामध्ये सामान्य लोकांची, गरीब माणसाची फसवणूक होत असेल तर केव्हाही खरं म्हणजे प्राधान्यक्रम देऊन त्याला जेव्हा आपण कारवाई करतो, खरं म्हणजे मल्टिपल एजन्सी आमच्याकडे तयार झाल्या आहेत. म्हणजे प्रांत एक निकाल चालवतात, भूमी अभिलेख वेगळा निकाल चालवतात, आणखीन त्याच्यामध्ये ॲडिशनल कमिशनरकडे वेगळे निकाल चालतात. अध्यक्ष महोदय, त्याच्यामध्ये माणसं सामान्य नागरिक पळून निघतो. म्हणून आपण एक अध्यक्ष महोदय या महसूल विभागाच्या एकूणच या सगळ्या होणाऱ्या प्रकाराच्या संदर्भात एक रिस्ट्रक्चरिंग, महसूल खात्याची पुनर्रचना करण्यासंदर्भात जे माननीय विभागीय आयुक्त कोकण संभाजीनगरचे उमाकांतजी दांगट होते, त्यांच्या अध्यक्षतेखाली आता एक समिती गठीत करण्यात आलेली आहे. त्या समितीच्या चार पाच बैठका झाल्या. त्यामध्ये त्यामधून उद्याच्या या सगळ्या मागच्या सगळ्या ज्या गोष्टी ज्या समोर येत आहेत, सातत्यानं ते चर्चा होते सभागृहामध्ये, एक निश्चित धोरण या बाबतीमध्ये शासनाला शासनाला तीन तासाच्या शिफारशी जर केल्या तर ते सुद्धा पुढच्या अधिवेशनापर्यंत अध्यक्ष महोदय आम्ही सभागृह सभागृहापुढे मांडू. परंतु पुनर्रचनेची निश्चितपणे गरज आहे. मल्टिपल अथॉरिटीज तयार झाल्यात, विभागाचं एकत्रीकरण करण्याची गरज अध्यक्ष महोदय आहे. वेगवेगळ्या दिशेला वेगवेगळ्या आमच्या विभागाचे लोक काम लक्ष देतात आणि त्यांनी सुद्धा बऱ्याच काम बऱ्याच भ्रष्टाचाराला ते कारणीभूत ठरतं. म्हणून या संदर्भात अतिशय महत्त्वाचं पाऊल आम्ही पहिल्यांदा पुढे टाकलं आहे आणि त्या समितीचा अहवाल आल्यानंतर अध्यक्ष महोदय मला वाटतं पुष्कळ गोष्टी सुलभ होतील सामान्य नागरिकांच्या करता. त्या चांगल्या अध्यक्ष महोदय चांगल्या चांगले धोरणं त्यामध्ये सरकार घेईल अशा प्रकारची खात्री मी आपल्या माध्यमातून सभागृहाला देतो.
एक मिनिट.
वर
इन्कम टॅक्स खात्यानं मध्ये रेड मारली, त्याच्यामध्ये सुद्धा याचे पुरावे उपलब्ध झालेले आहेत. हा संपूर्ण व्यवहार हा अतिशय संशयास्पद आहे. जर ती जमीन आपण संरक्षण खात्याला दिलेली आहे, संरक्षण खात्याला दिलेली जमीन कुठल्याही कारणाने परत घेता येत नाही. ती जमीन फक्त कसण्याकरता शेतकऱ्यांना एक वर्षाच्या मुदत दिली, त्याची मालकी झाली कशी? संबंधित बिल्डरला त्यावेळची जी किंमत होती तेवढे सुद्धा पैसे त्यांनी भरले नाही. शासनाने तिथेही फसवणूक केली. आणि मग जर शासनाची फसवणूक होणार असेल तर शासन याच्यामध्ये बारकाईने लक्ष घालून संबंधित बिल्डरवर, संबंधित संस्थेवर कारवाई करणार का? कारण याचे साठ ते सत्तर मालक आहेत आणि एकवीसच लोकांना कशी परत केली, बाकीचे मालक कोर्टात गेलेले आहेत. म्हणजे लोकांना विश्वासात न घेता, मूळ मालकांना विश्वासात न घेता या जमिनीची परस्पर विक्री झालेली आहे. त्याच्यात मोठ्या प्रमाणात बिल्डिंग झाल्या, लोकांची फसवणूक झालेली आहे. आणि त्याच्या पोटी सुद्धा मंत्री महोदय शासनाला चारशे ते पाचशे कोटी रुपयाचा शासनाचा महसूल बोलावलेला आहे. एक रुपया दोन रुपयाचा नाही. जर चारशे चारशे पाचशे पाचशे कोटी रुपयाची शासनाची फसवणूक होणार असेल तरी शासन जर ते अतिशय लाईटली घेणार असेल तर शा कुठंतरी याच्यामध्ये चुकीच्या पद्धतीने चालले. माझी मंत्री महोदयांवर शंभर टक्के विश्वास आहे आणि मंत्री महोदयांनी एकदा मनामध्ये ठरवलं तर याच्या मुळाशी जाऊन नेमकं याच्यामध्ये दोषी कोण त्याचा शोध लावतील आणि म्हणून तो त्यांनी लावावा. जर चुकीच्या याच्यामध्ये झालेली असेल आणि शासनाची फसवणूक झाली असेल तर शासनाने याच्यात तातडीनं एस आय टी नेमून याची चौकशी करणार का?
अध्यक्ष महोदय, सन्माननीय ज्येष्ठ सदस्य दिलीपराव मोहिते साहेबांनी जो मुद्दा उपस्थित केला तो त्या अनुषंगानेच मी सांगितलं की त्यांची माहिती आणि त्याने त्यास आवश्यक जे काही असणारे कागदपत्र, कारण हे एकोणीसशे एकोणपन्नास सालापासून अध्यक्ष महोदय प्रकरण आहे आणि दोन हजार एकोणीस साली ते शेवटी त्या ठिकाणी जे काही हस्तांतर झाले, व्यवहार झाले, रक्कम घेण्यात आली, याच्यात जो काही धांदली झाली असेल, हेराफेरी झाली अध्यक्ष महोदय, म्हणून मी मगाशी म्हटल्याप्रमाणे जे अप्पर आयुक्त आहेत कोकण विभागाचे त्यांची समिती गठीत करण्यात येईल, चौकशी करू अध्यक्ष महोदय. याच्यामध्ये कोण शासनाची फसवणूक करणाऱ्यांना कोणी आपण पाठीशी घालण्याचं कारण नाही. फसवणूक झाली असेल अध्यक्ष महोदय, निश्चित त्या त्या निमित्तानं झालेलं आर्थिक नुकसान ते वसूल करण्यात करण्यात अध्यक्ष महोदय आणि फसवणूक केल्याच्या प्रकरणी गुन्हा सुद्धा दाखल करण्यात येईल.